तर सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, जसं की मी काल एक व्हिडिओ टाकला होता मोफत कम्प्युटर कोर्स मराठा आणि कुणबी मराठा यांच्यासाठी, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता, लाभार्थी आणि अटी काय असतील, आणि त्याचा अर्धा व्हिडिओ मी टाकला होता. म्हणजे रजिस्ट्रेशन प्रोसेसपर्यंत, नोंदणीची जी लॉग इन ID password जो येतो तुम्हाला तिथपर्यंत मी व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ जास्त लांब, जास्त जास्त मिनिटाचा होऊ नये म्हणून मी दुसरा व्हिडिओ आज टाकणार आहे. यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढचं प्रोसेस काय असेल, तुम्हाला काय डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील, या सर्व गोष्टीची तुम्हाला माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, पाहूया सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे. जसं की आता मी सांगितलं तुम्हाला, आपण लॉग इन ID password आपल्याला भेटलेला आहे, बरोबर. लॉग इन ID password भेटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन ID password टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये इथे दाखवतोय बघा, your profile is incomplete, बरोबर. Your profile is incomplete असं दाखवतोय. यामध्ये आपल्याला इथे ॲप्लिकंट म्हणजे तुमचं इथे नाव दाखवेल, इथे पिवळं जे केलं आहे मी तिथे ॲप्लिकंटचं नाव दाखवेल. आणि गो टू प्रोफाईल आपण जेव्हा करतो तर तेव्हा आपल्याला पुढच्या पेजवरती अशा प्रकारे डिटेल दिसतील. त्यामध्ये बघा किती 7 स्टेप आहेत मित्रांनो. यामध्ये पहिलं बेसिक डिटेल आहे, तुमची माहिती विचारलं जाईल, तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, तुम्ही लग्न झालं आहे का नाही झालं आहे, आधार कार्ड नंबर, तुमची मदर टंग जी भाषा असते आपली मातृभाषा, ते विचारलं जाईल. इथे दुसऱ्या याच्यामध्ये आधार म्हणजे ॲड्रेस डिटेल असेल तर तुमचे जिथे राहताय तुम्ही त्याचे ॲड्रेस डिटेल असतील. तिसऱ्या स्टेपमध्ये कास्ट कॅटेगरी डिटेल्स असतील, त्यामध्ये तुम्ही कुणबी आहात, मराठा कुणबी आहात का फक्त मराठा आहात किंवा कुणबी मराठा आहात, चारपैकी कोणताही ऑप्शन तुम्ही निवडू शकता. यानंतर मित्रांनो क्वालिफिकेशन डिटेल्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं शिक्षण काय झालं आहे ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. यानंतर जर काही एक्सपिरियन्स, काही अनुभव असेल तुम्हाला तर त्या अनुभवाची माहिती इथे तुम्हाला टाकायची आहे, वर्क एक्सपिरियन्स डिटेल. शेवटला 6 नंबरचा आहे डॉक्युमेंट्स अपलोड आणि शेवटला आहे प्रोफाईल समरी. हे सर्व गोष्टी तुम्हाला 7 स्टेपमध्ये कंप्लीट करायच्या आहेत. यामध्ये आपण पाहूया आता सुरुवातीला बेसिक डिटेल आपण जसं पाहतोय, फुल नेम इथे ॲटोमॅटिक नाव येईल, इथे तुम्हाला वडिलाचं नाव टाकायचं आहे, इथे आईचं नाव टाकायचं आहे, इथे तुमचं मॅरिड आहात का अनमॅरिड ते टाकायचं आहे. इथे डेट ऑफ बर्थ तुम्हाला जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. जेंडर मेल ऑलरेडी आपण प्रोफाईलमध्ये टाकलेलाच होता, बरोबर. आधार नंबर टाकलेलाच आहे आपण. यानंतर इथे आपल्याला ॲड्रेस, तुमचा जो पण पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. इथे लँडमार्क म्हणजे तुमचं घर कशाच्या जवळ आहे, कोणाच्या घराच्या जवळ आहे ते तुम्ही टाकू शकता. हायवेला आहे किंवा ग्रामपंचायत जवळ आहे, ZP शाळेजवळ आहे, यापैकी काहीतरी आपण टाकू शकतो. यानंतर इंडिया, महाराष्ट्र ते तर आहेच. डिस्ट्रिक्ट तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि व्हिलेज जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. पोस्ट ऑफिस कोणतं आहे ते सिलेक्ट करायचं आणि इथे पिनकोड टाकायचा आहे. जो आपल्या गावाचा आधार कार्डावरती मागच्या बाजूला पिनकोड असतो तो पिनकोड टाकायचा आहे मित्रांनो.
तो पिनकोड टाकल्यानंतर खाली इथे दिले त्यांनी is permanent address same as correspondence address, म्हणजे तुम्ही जर तुमचा जो ॲड्रेसवर टाकला आहे तोच परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. आणि जर तुमचे दोन पत्ते असतील, आधार कार्डवरती वेगळं आणि तुम्ही सध्या राहताय वेगळ्या ठिकाणी, इथे नो करून खाली तुम्हाला माहिती भरायची आहे की तुम्ही कोणत्या ॲड्रेसवरती राहताय. इथे contact number, mail ID automatic आलेला आहे, कारण की आपण जेव्हा रजिस्टर केलं होतं तेव्हाच आपल्याला काय तिथे तेव्हाच आपल्याला मोबाईल नंबर त्यांनी विचारला होता. या व्यतिरिक्त इथे आहे कास्ट कॅटेगरी. कास्टवरती आपण जेव्हा इथे टच करतो, या बाणावरती जेव्हा आपण टच करतो, बाणावरती टच केल्यानंतर मित्रांनो हे चार ऑप्शन येतील. पहिला आहे मराठा, 2 नंबर कुणबी, कुणबी मराठा आणि 4 नंबर आहे मराठा कुणबी. तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर यापैकी तुम्ही निवडू शकता तुमच्या जातीच्या प्रमाणपत्रावरती काय दिलेलं आहे ते, किंवा तुम्ही दाखल्यावरती तुमचा जो दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जे आपण TC काढतो त्यावरती जे असेल ते तुम्ही टाकू शकता मित्रांनो. यानंतर सिलेक्शन आहे, तुम्ही काय शिक्षण झालेलं आहे तुमचं, याला कमीत कमी 10वी पास झालेली पाहिजे मित्रांनो. स्कूलिंगवर जेव्हा आपण क्लिक करतो तर आपल्याला 10वीचा ऑप्शन येईल. स्कूलिंगच्या वर क्लिक करतोय तर वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला येतात, त्यापैकी तुम्ही काहीतरी ऑप्शन सिलेक्ट करू शकता. यानंतर जर आपण 12वी केली तर तुम्हाला इथे 12वीचा ऑप्शन येईल मित्रांनो. यानंतर 12वी आपण आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये PCB, PCM आणि PCMB या चार गोष्टी, पाच ज्या गोष्टी आहेत त्यामधून तुम्ही निवडू शकता की तुमचं सिलेक्शन म्हणजे जी ब्रँच होती किंवा जे सब्जेक्ट होते, जे स्ट्रीम होती काय होती 12वीला. यानंतर बोर्ड आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या आहात त्याच्यामुळे. यानंतर क्वालिफिकेशन स्टेटस आहे, पास जे पण असेल पासच करावं लागेल तुम्हाला, because तुम्ही 10वी पास झाले तरच तुम्हाला ते भेटतं, बरोबर. यानंतर इथे सुरुवातीला कधी झालेत पास त्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. इथे पर्सेंटेज विचारलं जातं आणि इथं क्लास म्हणजे काय, first class, second class, pass class या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात तिथे. यानंतर एक्सपिरियन्स डिटेल आहे, do you have any experience, work experience, yes असेल तर येस, नो असेल तर नो. येस असेल तर तुम्हाला इथे पूर्ण माहिती टाकावं लागेल, तुमचा एक्सपिरियन्स कुठे होता, काय होतं नाव, इथे कधीपासून कधीपर्यंत करत होते, कोणती पोस्ट होती, सुरुवातीची तारीख आणि शेवटची तारीख, या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे टाकाव्या लागतील. त्यानंतर इथे आहे कॉमन डॉक्युमेंट्स. कॉमन डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, तुमची सही लागणार आहे मित्रांनो, सहीचा फोटो काढून तुम्हाला अपलोड करायचा आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे, 10th pass certificate किंवा मार्कशीट म्हणजे 10वीची सनद असेल किंवा मार्कशीट असेल ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि डेट ऑफ बर्थ त्यासाठी आधार कार्ड करू शकता किंवा TC आहे शाळा सोडल्याचा दाखला तो अपलोड तुम्ही करू शकता मित्रांनो. यानंतर पुढे आहे डॉक्युमेंट्स अपलोड, कास्ट डॉक्युमेंट, यासाठी काय काय तुम्ही करू शकता बघा.
इन्कम सर्टिफिकेट आहे मित्रांनो शेवटच्या 3 वर्षाचं. डोमिसाईल आहे नॉन क्रिमिनल, ज्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांनी caste certificate plus non creamy layer upload करायचं आहे. EWS करू शकता मित्रांनो. इथे शाळा सोडल्याचा दाखला त्याच्यावरती जात असते मित्रांनो, तर ते करू शकता मित्रांनो तुम्ही, बरोबर. तुम्हाला उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल आणि शाळा सोडल्याचा दाखला या तीन गोष्टी कंपल्सरी लागणार आहेत मित्रांनो. यानंतर अशा प्रकारे आपण एक पॉपअप येईल, त्या पॉपअपवर दिले त्यांनी की तुम्ही जी सबमिट करणार आहात डेटा तो सबमिट केल्यानंतर तुमची प्रोफाईल कंप्लीट होणार आहे. ह्याच्यावरती सबमिटवरती आपण क्लिक करतो. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर शेवटला तुम्हाला असा ऑप्शन येईल ज्यामध्ये तुम्ही तुमचा इथे जिल्हा, इथे तालुका या दोन गोष्टी टाकून सर्च करू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये कोणत्या सेंटरला तुम्ही अप्लाय करू शकता. इथे मी जसं शिरूर केलं होतं, इथं प्रगती कम्प्युटर सेंटर आहे शिरूर कासार, याच्या खाली पण आहेत ते, याच्या खाली पण ऑप्शन्स आहेत मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं हा जो आहे CSMS deep diploma म्हणजे काय आहे नेमकं त्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगतो. फॉर्म कसा भरायचा सगळ्यांना समजलं असेल तर त्यांनी पुढचा व्हिडिओ पण पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॉपर डिटेल कळतील. जेव्हा आपल्याला अप्लाय करायचे तेव्हा आपल्यावरती क्लिक करून आपण बाकीच्या पुढच्या प्रोसेस करू शकतो. आता बघा इथे आहे डीप डिप्लोमा जे आहे डाउनलोड, म्हणजे तुम्हाला MKCA बद्दल याच्यावरती मी क्लिक करतोय. आता इथे बघा त्यांनी काय दिलंय, 4 स्टेपमध्ये आपला हा डिप्लोमा कंप्लीट होणार आहे. 4 मॉड्यूल आहेत 120 तासांचे, बरोबर. पहिल्या तासामध्ये असणारे पहिल्या मॉड्यूलमध्ये असणारे इंग्लिश मॉड्यूल आहे डिप्लोमाचं, इंग्लिश लँग्वेज स्किल असतील, कम्युनिकेशन स्किल्स असतील आणि सॉफ्ट स्किल असतील. 2 नंबरमध्ये certificate in basic information technology skills असतील. 3 नंबर आहे certificate in domain specific basic digital स्किलवरती असतील. नंतर चौथा आहे certificate in domain specific advance digital स्किलमध्ये असतील. या 4 गोष्टी तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला इथे पाहूया आपण मॉड्यूल तपशील झाला ऑनलाईन. आता पात्रता काय आहे मित्रांनो, पात्रतावरती क्लिक करतोय आपण. आता तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवतो मी. हे बघा, पहिला आहे 1 जानेवारी 2024 पर्यंत उमेदवाराचे वय 18 ते 45 वर्षाच्या दरम्यान असावे. उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा. आई वडील पालकाचे उत्पन्न प्रमाणपत्र हे 8 लाखापेक्षा कमी असावे. महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र पाहिजे. उमेदवाराने सारथीच्या लक्ष्य गटातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा संबंधित असल्याचे सिद्ध करण्यासाठी सारथीने नमूद केलेले वैध कागदपत्री पुरावे सादर करावे, बरोबर. यामध्ये काय काय पुरावे असतील, जात प्रवर्ग मराठा आहे यासाठी पर्याय 1 आहे मराठा जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल, बरोबर. दुसरा आहे मराठा जात प्रमाणपत्र आणि मागील 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र. तिसरा ऑप्शन आहे EWS प्रमाणपत्र आणि चौथा आहे TC शाळा सोडल्याचा दाखला आणि 1 वर्षाचे प्रमाणपत्र. म्हणजे तुम्हाला कंपल्सरी 3 गोष्टी लागणारच आहेत. TC लागणार आहे तुमचा, 1 वर्षाचे उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि तुम्हाला डोमेसाईल प्रमाणपत्र हे लागणार आहे मित्रांनो.
आणि बाकी जर तुम्ही कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबीमध्ये असाल तर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र लागेलच, OBC प्रमाणपत्र आणि त्यामध्ये नॉन क्रिमिनल किंवा 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. आणि बाकीचे कागदपत्र काय आहेत? आधार कार्ड आहे, महाराष्ट्राचे आदिवासमध्ये डोमिसाईल आहे, 10वीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र मार्कशीट पाहिजे, जन्मतारखेच्या पुराव्यासाठी काहीतरी गोष्ट पाहिजे आणि फोटो आणि सही या गोष्टी कंपल्सरी लागणार आहेत, बरोबर. यानंतर पाहूया आपण सामान्य अटी आणि नियम. सामान्य अटी काय आहेत त्यांच्या, बघा हे तुम्हाला सांगितलेलंच आहे मी सामान्य अटी काय आहेत वगैरे. तुम्ही एकदा निवडलेले जे केंद्र आहे ते बदलता येणार नाही, त्यामुळे अर्ज सबमिट करण्यापूर्वी तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. खूप साऱ्या सुविधा आहेत, तुम्ही वेबसाईटवर मी टाकणारच आहे, वेबसाईटवरती जाऊन पण तुम्ही पाहू शकता. यानंतर मित्रांनो आपण पाहूया इथे सुरुवातीला आपण जे गेलो होतो, शिकण्याचे माध्यम काय असेल. शिकण्याचे माध्यम असेल मराठीमध्ये वापर केले जाईल, इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये पण. डिजिटल अर्थव्यवस्थेत जागतिक रोजगार संधीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी उमेदवार इंग्रजी माध्यमात शिकण्यास प्राधान्य देऊ शकतात असा सल्ला दिला जातो. या संदर्भात मॉड्यूल 1 हे इंग्रजी भाषण कौशल्य आणि जागतिक डिजिटल अर्थव्यवस्थेत आत्मविश्वासाने नेव्हिगेट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्या जातात इंग्लिशमधून. आणि सगळ्यात महत्त्वाचं जवळपासचे सारथी ALC शोधा. तर आपण याच्यावरती जेव्हा क्लिक करतो इथे आपण सर्च बाय पिनकोड आणि सर्च बाय ॲड्रेस असं पण करू शकतो. सर्च बाय आपण ॲड्रेस करूया. इथे जिल्हा आहे, आता जिल्ह्यावरती क्लिक केलं मी. इथे तालुका आहे, आता तालुका मी शिरूर कासार करतो आणि सर्च करतोय. ओके, इथे बघा 3 आलेत, अवनी इन्फोटेक आले, माऊली कम्प्युटर्स रायमो आले आणि प्रगती कम्प्युटर्स आलेला आहे मित्रांनो, बरोबर. या 3 गोष्टी आलेल्या आहेत. यानंतर आपण पाहूया शिरूर कासारमध्ये बीडमध्येच आपण पाहूया बीड जिल्हा, बीड तालुका. हे बघा इथे आहे Dhondipura Beed, Namdevnagar Beed, near Sanskar Vidyalaya Beed, Karanja road Beed, Vidyanagar west Beed, Sahyognagar, Chausala, Navgan college road Shivajinagar Beed, in front of government hospital Neknoor, KSK college road Dattanagar Chowk Beed, Navgan Rajuri near State Bank ATM main road Navgan Rajuri, Navgan राजुरीमध्ये पण आहे मित्रांनो नगद नारायण कम्प्युटर्स, त्यामध्ये करू शकता. दत्तानगर नवगण कॉलेज रोड बीड, खूप सारे जे सेंटर्स आहेत ते तुम्ही इथे सर्च करू शकता. इथे आपण अहमदनगरचं करू शकतो. तुम्हाला ज्या जिल्ह्याचं करायचं त्या जिल्ह्याचं तुम्ही करू शकता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही स्कीम चालू आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व गोष्टीची माहिती घेऊ शकता मित्रांनो. आणि फॉर्म भरण्यासाठी जी लिंक लागणार आहे ती लिंक मी तुम्हाला तिथे टाकणार आहे मित्रांनो, तर त्या लिंकचा फायदा घेऊ शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ मित्रापर्यंत शेअर करा, तुम्हाला फ्रीमध्ये खूप साऱ्या गोष्टी भेटणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.